नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अतिशय आरोग्यदायी असे dinkache ladoo दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेले हे dinkache ladoo अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नातही परफेक्ट असे बनवू शकता. चला या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी येथे अर्धा किलो काळी खारीक, पावशेर खिसलेलं खोबरं, एक वाटी गूळ, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स, डिंक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिंक आणि त्याचबरोबर खसखस घेतली आहे. चला या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण काळी खारीक आहे ती बारीक करून घेणार आहोत. काळी खारीक घेताना तुम्ही रेग्युलर खारीक घेतली तरीही चालेल, पण काळी खारीक ही रक्तवाढीसाठी अतिशय उपयुक्त अशी असते, त्यामुळे मी आवर्जून काळी खारीक घेतली. खारकीचे तुकडे बाजारामध्ये मिळतात, ते आणायचे आणि अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता भाजायला सुरुवात करताना सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेणार आहोत, कारण खोबरं आपल्याला तेल तूप न घालता भाजायचं आहे. त्यामुळे ज्या गोष्टी तेल तूप न घालता भाजायच्या आहेत त्या सुरुवातीला भाजून घ्यायच्या. खोबरं सोनेरी रंगावर भाजून घेतलं की त्यानंतर मी खसखस भाजून घेते. मी अर्धा किलो खारकीसाठी साधारण 5 चमचे खसखस घेतली. खसखस अगदी थोडीशी भाजायची आहे. जर थोडीशी जरी लालसर जास्त झाली तर खसखशीची चव कडवट होऊ शकते, त्यामुळे अगदी हलकी हलकी भाजून झाली की लगेच काढून घ्यायची. कढई मी आता साफ करून घेतली आहे, कारण आपल्याला आता तूप घालून तुपावरती छान असे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. पलीकडे कढईमध्ये देखील तेल गरम करायला ठेवले, कारण कढईमध्ये मला डिंक तळून घ्यायचा आहे. चला आता इथं काजू, बदाम आणि पिस्ते हे 3 ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, ते छान चिरून घ्यायचे किंवा मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेतले तरीही चालेल, अगदी 2 मिनिटांमध्ये बारीक होतात. चला आता त्यानंतर आपण या तुपावरती आपली खारकीची जी पूड बनवली होती ती छान खरपूस अशी भाजून घ्यायची. अगदी कमी गॅसवरती फक्त 2 मिनिटं भाजायची आहे आणि लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे, कारण खारकीला असलेला मॉइश्चर किंवा गोडसरपणा कढईला लगेच चिटकायला सुरुवात होईल. त्यामुळे 2 मिनिटं मी कढईमध्ये हलवून घेतले, लगेच गॅस बंद केला आहे आणि गरम कढईमध्ये मी तिला छान खमंग अशी परतवून घेते. तोपर्यंत तेल तापले का बघण्यासाठी मी तेलामध्ये एक डिंक तळून घेतला आहे, तो छान असा फुलला आहे, म्हणजे तेल आपलं परफेक्ट असं तापलं गेले. चला त्यामध्ये बाकीचा सर्व डिंक घालायचा आणि छान फुलवून घ्यायचा. डिंक तळताना अगदी मीडियम गॅसवरती तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा, जेणेकरून डिंक आपला छान फुलेल आणि त्यानंतर गॅस कमी करून अतिशय कमी गॅसवरती आपल्याला डिंक छान तळून घ्यायचा आहे. चला आपले सगळं साहित्य छान भाजून झाले. आता सगळ्यात आधी आपण आपलं जे खोबरं आहे ते हाताने अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे. खोबरं किसकरून घेतलं, त्यानंतर आपण आपलं डिंक मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. डिंक बारीक करताना फक्त खात्री करायची की डिंक आपला सगळा छान तळला गेला असेल, नाहीतर डिंकाचे जर खडे राहिले असले तर ते मिक्सरच्या भांड्याला किंवा पात्याला कापू शकतात, पाता आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळं डिंक तळताना फक्त काळजी घ्या की तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे. चला आता सगळं साहित्य आपण एकत्र करूयात. खसखस, खोबरं, डिंक आणि खारीक, त्याचबरोबर आपले हे ड्रायफ्रूट्सही आपण याच्यामध्ये घालणार आहोत. पण त्याआधी आपण हे सगळं मिश्रण परत एकदा मिक्सरला छान फिरवून घ्यायचे, त्यामुळे ड्रायफ्रूट्स सगळे शेवटी घालायचे आहेत. हे सगळं साहित्य आधी एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन आपण हे पल्स मोडवरती परत एकदा 2-2 मिनिट फक्त फिरवून घेणार आहोत, जेणेकरून हे सगळं साहित्य एकजीवही होईल आणि थोडंसं बारीकही होईल.
चला मी हे फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता दोन्हीमधला डिफरन्स. फिरवून घेतल्यामुळे सगळ्या साहित्याला एकसारखेपणा आला आहे. खारीक बारीक, खोबरं मोठं, डिंक खूप बारीक असं काही राहिलं नाही आहे. सगळं साहित्य आपलं एकसारखं असं झालं आहे, जेणेकरून लाडू बांधतानाही आपल्याला सोपं जाईल आणि लाडू खातानाही ते स्ट्रक्चर एकसारखं असं लागेल. आता सगळ्या शेवटी याच्यामध्ये आपण हे आपले ड्रायफ्रूट्स मिक्स करूयात. ड्रायफ्रूट्सही तुम्ही मिक्स करताना मिक्सरला फिरवताना घातले तरी देखील चालतील, पण ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यावरती छान लागतात, त्यामुळे मी आवर्जून ड्रायफ्रूट्स घातले नाही आहेत. हे सगळं साहित्य मिक्स करून झालं की सगळ्या शेवटी आपण आता गुळाचा पाक करायला घेऊयात. गुळाचा पाक करताना 1 वाटी गूळ गरम कढईमध्ये घालायचा, 4 ते 5 चमचे पाणी घालायचं, जेणेकरून गूळ आपल्या कढईला करपणार नाही. चला आता हे छान मिक्स करून घेऊयात. भरपूर असे बबल आले गुळाला की त्यामध्ये परत थोडंसं 2 चमचे पाणी घालायचं आणि परत एकदा छान आपण फेटून घ्यायचा. छान मोठ्या प्रमाणामध्ये बबल यायला लागले की समजायचं आपला पाक तयार झाला आहे. हाताने थोडंसं चेक करूयात, जर चिटकायला लागला की समजायचं पाक आपला तयार झाला आहे. सगळे मिळून 5 मिनटं लागतात हा पाक संपूर्ण तयार व्हायला. चला पाक छान तयार झाला की ह्या सगळ्या साहित्यावरती घालायचा आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. पाक बनवणं अगदी सोपं आहे. फक्त एकदा बबल्स आले की पाणी घाला. पाणी देखील फक्त 2 चमचे घालायचे आहे. 2 चमचे पाणी घातल्यानंतर परत एकदा मोठ्या प्रमाणात बबल यायला लागले की गॅस बंद करायचा, समजायचा आपला पाक झाला आहे. आणि कमी गॅसवरती हा पाक बनवायचा आहे. पाक घातल्यानंतर हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेच एकजीव करायचं आणि लाडू बांधायला घ्यायचा. पाक जर थंड झाला, हे मिश्रण जर थंड झालं तर लाडू बांधायला खूप त्रास होईल, त्यामुळे लगेचच हे लाडू मी बांधायला घेणार आहे. लाडू बांधायच्या अगोदर सगळं साहित्य एका जागेवर गोळा करून ठेवते, जेणेकरून साहित्य मिश्रण आपलं लवकर थंड होणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बांधायला घेतले तर अगदी शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण आपलं गरम राहतं. खाली जे मिश्रण राहतं दबल्या गेल्यामुळे ते उबट असं राहतं, त्यामुळे लाडू बांधणं सोपं जातं. चला आता एकसारखे असे हे लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बांधू शकता. मी इथे छोटे छोटे लाडू बांधते जेणेकरून खायला देखील सोपे जातात. एक लाडू उचलला तरी पटकन संपून जातो. चला आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू वळून घेते. थंडीमध्ये बनवलेले हे dinkache ladoo अतिशय आरोग्यदायी असतात, शरीराला उष्णता देतात आणि तसेच ताकदही देतात. अतिशय सोप्या पद्धतीने दाखवलेले हे dinkache ladoo एकदा नक्की ट्राय करा. अगदी पहिल्या प्रयत्नात तुमचे परफेक्ट असे dinkache ladoo तयार होतील. चला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.